काही नाही बा, आली गावाले. ख्रिसमसची सुट्टी होती. सँटा म्हणे दोन दिवस जा म्हणे गावाले घुमून ये म्हणे. सँटाचा फोन आलता त्या दिवशी. आली बा. हे वय वावर हरभराच हरभरा आहे सारा इकडे. मग तराश येऊन राहिला आता तोडाची भाजी. या झोरा घेऊन फिरून राहिली मी. माय पोरग तिकडे गांजर धुवून राहिलं. हाय दोघं माम भाषे तिकडे. मोठा तराश येते मला वावरात म्हणलं का आता, नाही तर पहिले मिस एवढ्याला कापूस असणारी बाई वय. गाजरं आहे, पराठी आहे, तुरी आहे, वांगे आहे. उद्या दाखवीन मी तुम्हाला आता घरी गेल्यावर. पहिले आता मला भाजी हे तोडू द्या, भाजी हरभऱ्याची. तिकडे आहे माम भाषे दोघं धुवून राहिले गांजरं. रोडलेच लागून वावर आहे हे. पण मगता भाई महाग आहे बापा इकडे, खूप मगता घेते. एक एक दीड दीड लाख रुपये मगता आहे, दीड लाख ते नगदी द्यायला लागला मोजून. माझ्या आईची तर काही वावर गिवर नाही आहे, गरीबच लोक आहे ते. गरीब परिस्थितीतून दिवस काढले. आणि एवढं आहे का माझ्या आईबापानं कोणाचे एक रुपया लाजीम नाही राहिले. कष्टाचं कमावलं, कष्टाचं खाल्लं बिचाऱ्यानं. पोरीचे लग्न केले तीन तीन. आता गेलं का बाई बाई हे नाही ते नाही चालूच राहते. मायबापाचा जिव्हाळाच वेगळा राहते. मायबाप आहे तोपर्यंत, जोपर्यंत बापाची चप्पल आपल्या दारात दिसते ना मायबापाची, तर तोपर्यंत जात राहा. सगळ्या पोरीला सांगणं आहे. आपले इकडचे मायबाप हरवले का मग कोणी नाही विचारत. कितीही गरीब असो आई वडील, आपला थैला कधीच रिकामा नाही पाठवत. थोडंसं ना थोडंसं देतच राहते. बाई हे ना ना बाई ते ना ना, तुझ्या घरी हे नसन, तुझ्या इथं ते नसन, हे घेऊन जाय ते घेऊन जाय करत राहते. आपण कल्ला करा मग राहू दे ना, आहे ना माहीत, राहू दे ना, आहे ना. आई वडिलाचा जिव्हाळा सलग राहते. किती काही आपल्याकडून चुका हो, माफ करत जाते. रोडवर वावर हे गाड्याचा सारा आवाज येते. होईन का एवढी भाजी रे? जातो आता तिकडे, दाखवतो ते गांजर धुवत आहे.